परफेक्ट चकलीची भाजणी कशी करायची हे आपण बघणार आहोत. खमंग, खुसखुशीत, काटेरी आणि संपेपर्यंत खुसखुशीत होण्यासाठी तेल न पिणारी, तेलात न विरघळणारी, न तुटणारी अशी चकली आणि अशा चकलीची भाजणी, त्याचं प्रमाण हे आज आपण बघणार आहोत. भाजणीचं प्रमाण किती कसं असावं? भाजणी करताना तांदूळ हा नेहमी जुना निवडावा. तांदूळ कोणताही घ्या, अगदी रेशनचा वापरला तरी चालेल. 1 किलो तांदूळ जुना, त्यासाठी अर्धा किलो हरभऱ्याची डाळ, पाव किलो उडदाची डाळ, साबुदाणा 1 वाटी, पोहे 1 वाटी आणि मुख्य म्हणजे गहू 1 वाटी. इतर आपण चकलीची भाजणी बघतो त्यात गव्हाचा उपयोग केला जात नाही, पण मी जी चकली करते त्यात नेहमी गहू हा वापरते 1 वाटी आणि त्यामुळे चकल्या हा एकदम छान खमंग खुसखुशीत होतात. आणि पाव वाटी मुगाची डाळ नाही घातली तरी चालेल. त्याचप्रमाणे धणे अर्धी वाटी घ्यायचे, जिरं पाव वाटी घ्यायचे आणि 1 पोहा चमचा हिंग घ्यायचा आहे. आणि ही सगळी भाजणी भाजून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये धणे आणि जिरे आणि ओवा हे सगळं भाजणीमध्ये मिक्स करून त्याच्यातच ते पिठात दळून घ्यायचं आहे. इथे तुम्ही भाजणीचं सगळं साहित्य बघतायत. हे मी तांदूळ घेतलेत 1 किलो, डाळ आहे चण्याची अर्धा किलो, उडदाची डाळ 1 वाटी, पोहे 1 वाटी, साबुदाणा 1 वाटी आणि गहू घेतलाय 1 वाटी. ह्या प्रमाणामध्ये तुम्ही भाजणी तयार केली तर तुमच्या चकल्या नक्की खमंग खुसखुशीत होणार. आता चकली करण्यासाठी पहिली गोष्ट काय, तर तांदूळ जुना निवडावा आणि भाजणीचं प्रमाण हे अचूक असावं. भाजणी आणि मोहन या दोन गोष्टी चकली करण्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. भाजणी ही खूप जास्त भाजायची नाही आणि चकलीची उकड काढताना जेवढं पाणी तेवढंच पीठ घ्यायचं आहे. पाण्यामध्ये आपण तिखट, ओवा, तीळ, मीठ हे प्रमाणामध्ये घालून घ्यायचं आहे आणि थोडी किंचितशी हळद आणि थोडंसं हिंग. आता तुम्ही अर्धा किलो जर पीठ घेतलं असेल तर अर्धा किलो पिठाला 3 पोहा चमचे पाण्यामध्ये तेल टाकून ते पाणी एकदम उकळून गरम करायचं आहे आणि नंतर त्याच्यामध्ये जेवढं पाणी तेवढंच पीठ घालून ते पाणी उकळून घेऊन त्याची उकड काढून घ्यायची.
पीठ हे जास्त सैलही भिजवायचं नाही आहे आणि जास्त घट्टही भिजवायचं नाही आहे, कारण पीठ जर सैल झालं तर चकलीला काटे येत नाहीत आणि चकल्यांचा आकार पण बिघडतो. आणि पीठ जर जास्त घट्ट झालं तर त्या पिठाच्या चकल्या पाडायलाही त्रास होतो आणि चकली खुसखुशीत येत नाही, टणक कडक होतात. त्यामुळे जे पाण्याचं प्रमाण, जेवढं पाणी तेवढंच पीठ या प्रमाणामध्ये चकली तयार करायची. तसंच चकली ही कशी तळायची, तर चकली ही मंद गॅसवरती तळून घ्यायची आहे. अगदी फास्ट गॅसवरती चकली तळली तर ती आतून कच्ची पण राहते आणि खुसखुशीत पण होत नाही. त्यामुळे मंद गॅसवरती चकली तळून घ्यायची आहे व्यवस्थित, तरच त्या चकल्या अगदी शेवटपर्यंत खुसखुशीत राहतात. त्यामुळे चकली तळणं हे सुद्धा जेवढं तुम्ही भाजणीचं प्रमाण घेतात, जसं पीठ मळतात किंवा जेवढं तेलाचं प्रमाण घेतात अचूक, त्याचप्रमाणे चकली तळणं हे पण तितकंच महत्त्वाचं आहे. असं प्रमाण घेऊन जर तुम्ही चकली केली तर तुमची चकली ही खुसखुशीत खमंग शेवटपर्यंत अगदी संपेपर्यंत खुसखुशीत राहते, काटे छान येतात. आणि जर तुम्हाला ऑर्डरसाठी जर चकली घ्यायची असेल तर हेच प्रमाण तुम्ही चकलीचं घ्या, म्हणजे तुमच्या चकल्या ह्या नक्की चांगल्या होतील. आता आपण भाजणी करूया. भाजणीसाठी मी हे तांदूळ घेतले आहेत. तुम्हाला सांगितलं जुने तांदूळ वापरायचे, कुठलेही. हा मी इथे वाडा कोलूम घेतला आहे जुना. डाळी तांदूळ वगैरे स्वच्छ पुसून घ्यायचे, नाहीतर तांदूळ धुवून वाळवून घेतला तरी चालेल, कारण प्रत्येक पदार्थाला ही पावडर लावलेली असते, त्यामुळे ही एक काळजी घ्यायची. 1 किलोची भाजणी आपण करतोय. तांदूळ 1 किलो घेतलाय, अर्धा अर्धा किलो करून मी भाजून घेतले. भाजणी व्यवस्थित झाली म्हणजे चकल्या पण खमंग खुसखुशीत आणि चवीला छान लागतात. त्यामुळे भाजणी करताना काळजी घ्यायची. भाजणी ही जास्त अगदी जाळायची नाही किंवा भाजायची नाही, फक्त हलकीशी अशी भाजून घ्यायची आहे, थोडा थोडा रंग बदलेल अशी. आणि मोठ्या गॅसवर भाजायची नाही, मीडियम गॅसवरतीच भाजणी भाजायची. जेव्हा आपण 1 किलो तांदूळाची भाजणी करतो त्यावेळेला ती 2 किलोची भाजणी तयार होते, कारण बाकीचे आपण डाळ अर्धा किलो, बाकी सगळे एक एक वाटी घेतो, त्यामुळे तेव्हा ती 2 किलोची भाजणी तयार होते. इथे थोडा तांदूळाचा रंग असा थोडा बदलला आहे आणि असा तांदूळाचा दाणा हा बोटात असा दाबून बघायचा आहे, लगेच पटकन असा तुकडा पडतो, म्हणजे आपला तांदूळ व्यवस्थित भाजून झाला आहे. किंवा दाताखाली एखादा दुसरा तांदूळ असा चावून बघायचा आहे, लगेच आपल्याला कुरकुरीतपणा जाणवतो, तांदूळ भाजला गेला आहे असं. आता चण्याची डाळ, हरभरा डाळ अर्धा किलो, 1 किलो तांदूळ भाजून घेतले, अर्धा किलो चणा डाळ, हरभरा डाळ.
डाळीवर हलकेसे भाजल्याचे डाग दिसत आहेत. डाळ भाजून झाली आहे, काढून घेऊया. साबुदाणा 1 वाटी. आता साबुदाणा का घेतात तर साबुदाण्यामुळे चकलीला असा चिकटपणा येतो, म्हणजे चकली तुटत नाही. उडदाची डाळ 1 वाटी. उडदाच्या डाळमुळे चकलीला चव पण चांगली येते आणि चकलीला चिकटपणा पण चांगला येतो, म्हणजे चकली तुटत नाही. पोहे भाजून घेतोय 1 वाटी. जाड किंवा पातळ कुठलेही पोहे वापरा. पोहे असे वाकडे व्हायला लागले की लक्षात येतं पोहे भाजून झालेत आणि बोटावर कुस्करून बघायचं आहे, म्हणजे लगेच कळतं. आणि आता 1 वाटी गहू. भाजणी भाजून झाली आहे. आता आपण धणे आणि जिरे भाजून घेणार आहोत. ज्या वाटीने तुम्ही डाळी मोजून घेतल्या आहेत त्याच वाटीने मी धणे घेते. अर्धी वाटी, पाऊण वाटी, जिरं पाव वाटी. भाजणीमध्ये आपण जे धणे, जिरे, ओवा हे सगळं भाजून घालतो आणि मग त्याचं पीठ तयार करून घेतो, तर खरा चकलीला स्वाद ह्यामुळेच येतो. धणे, जिरे, ओवा हे असं हलकेसंच भाजून घ्यायचे आणि वास आल्यानंतर लगेचच लक्षात येतं भाजून झाले तसे. जास्त भाजायचे नाही, हलकेसेच भाजून घ्यायचे. आणि पाववाटी ओवा. तेव्हा आता आपली ही छान भाजणी तयार झालेली आहे. या भाजणीचं मुख्य सिक्रेट काय, कोणता पदार्थ आपण सिक्रेट घातलाय तर गहू. गहू घातल्यामुळे चकली ही अतिशय खुसखुशीत आणि छान येते. तेव्हा तुम्ही गहू घालून चकली नक्की करून बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की चकली किती छान होते गहू घातल्यामुळे. चकली करताना जर मोहनचं प्रमाण जास्त झालं, म्हणजे तेलाचं प्रमाण जर जास्त झालं पिठामध्ये, तर चकली ही तेलामध्ये विरघळते. त्यामुळे मोहन टाकताना अचूक प्रमाणातच टाकायचं आहे. अर्धा किलोला 3 पोहा चमचे, 3 ते 4, त्यापेक्षा अधिक टाकू नये, नाहीतर चकल्या तेलात विरघळतील, याची काळजी घ्यायची. आपण चकलीची परफेक्ट भाजणी कशी करायची रेसिपी बघितली. पुढच्या रेसिपीमध्ये चकली कशी करायची, किती प्रमाण घ्यायचं, मोहन किती घालायचं, पाणी किती घ्यायचं, पीठ कसं मळायचं हे आपण बघणार आहोत. तेव्हा पुढचा व्हिडिओसुद्धा नक्की बघा.